अंकुशराव इंगळे सभापती, बाकी सगळे उपस्थित. जलपूजनाच्या कार्यक्रमानिमित्त आमच्या गावच्या वतीनं राजभाऊ तुमचं नाव हा? हा. या जलपूजनाच्या निमित्तानं आपल्या धनेगाव डॅमवर आलेले त्यांचा सत्कार हे ते झालेला आहे. त्यांच्या आगमनानिमित्त पुढच्या वर्षी असंच हे जलपूजन करावं, असंच जलपूजन करावं पुढच्या वर्षी बी, असं माझं देवाच्या चरणी प्रार्थना. मी आभारी, सगळ्यात आभारी. बाकी काय बोलू?
आज आपल्या धनेगाव धरणाच्या जलपूजनासाठी उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अंकुशराव इंगळे, अंबाजोगाई राष्ट्रवादीचे अध्यक्ष राजू वावतडे, बालासाहेबजी शेख, कृषीबाया आडसकर, अहमदराव गव्हाणे, पक्ष काका, आता सर्वच त्या परिसरातून आलेले सर्व सरपंच, चेअरमन, सर्व कार्यकर्ते, जमलेल्या बंधू भगिनी, न भूतो न भविष्य असं ह्या 10-15 वर्षापर्यंत घडली नाही अशी घटना आपल्या या मांजरा धरणावर ह्या ठिकाणी घडली आणि 2-3 दिवसातच आपले धरण या ठिकाणी 100% भरलं. 4 दरवाजे सुद्धा ह्या ठिकाणी उघडा लागले. म्हणजे निश्चितच आता पुढच्या 2 वर्षाचा पाण्याचा प्रश्न आपला ह्या ठिकाणी मिटलेला आहे. 10-15 वर्षापासून हे धरण शेवटच्या टप्प्यात भरायचं आणि शेवटी भरायचं, परंतु हे सुरुवातीलाच भरल्यामुळं निसर्गाने सुद्धा चांगली कृपा त्या ठिकाणी आपल्याला दाखवलेली आहे. आणि निश्चितच ह्या धरणाच्या ह्याच्यातून ह्या भागातील सर्व शेतकरी हे सुजलाम सुफलाम होणार आहेत. त्यांच्या ऊसाचं पीक हे मोठ्या प्रमाणामध्ये या धरणाच्या माध्यमातून या ठिकाणी येणार आहे. त्याच्यामुळं आपण आपलं कर्तव्य समजून आजचं हे जलपूजन या ठिकाणी घेतलेलं आहे. शिवदासचा फोन आला की आपण उद्या घेऊ, आम्ही म्हणलं लगेच आज हे जलपूजन त्या ठिकाणी घेऊ आणि आपण सर्वजण एवढ्या संख्येनं या ठिकाणी जमलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो. स्वर्गीय आडसकर साहेब स्वर्गीय सुंदरराव सोळंके साहेब ज्यावेळेस आमदार होते, मंत्री होते, त्या काळामध्ये ह्या धरणाची सुरुवात ह्या ठिकाणी झालेली आहे. बरेचसे गावंसुद्धा आपण त्या काळामध्ये म्हणजे केज तालुक्यातले पलीकडे जात होते, परंतु ते सुद्धा वाचवण्याचं काम त्या वेळेस आडसकर साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि आपण सुद्धा मागची पिढीला सोबत घेऊन आपण सर्वजण पुढच्या पिढीला त्या ठिकाणी सोबत घेऊन जाण्याचं काम आपण ह्या ठिकाणी भविष्य काळामध्ये करणार आहोत. मागच्या 10 वर्षामध्ये मी माजलगाव तालुक्यात होतो, आता रोजच इकडे आहे. त्याच्यामुळं काय काय आपण सगळेजण मिळून एक चांगलं आणि आदर्श काम आपल्या ह्या भागामध्ये उभा करू आणि त्याची परिस्थिती आज ह्या ठिकाणी आलेली आहे. ते धरण प्रचंड अशा त्यानं या ठिकाणी 15 ऑगस्टलाच भरलं आहे. मी आत्ताच इंजिनियर साहेबांना विचारलं की हे धरण याच्या आधी कधी भरलं होतं, तर 15 वर्षापूर्वी हे धरण एकदा म्हणजे इतक्या ऑगस्ट महिन्यामध्ये भरलं होतं. 1981ला ह्या धरणाची निर्मिती झाल्यानंतर पहिल्यांदाच हे धरण एवढ्या लवकर भरलेलं आहे. त्याच्यामुळं आपण सुद्धा सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी प्रत्येक आपल्या पिकाला, ऊसाला सुद्धा या ठिकाणी चांगलं होणार आहे. आंबेजोगाई कारखाना सुद्धा आता एक चांगल्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू होणार आहे, चांगला भाव देणार आहे. त्याचं सुद्धा आपण सगळं रिनोव्हेशन या ठिकाणी केलेलं असल्यामुळं कुणालाही आता इथून पुढच्या काळामध्ये ऊसासाठी कुणाकडे जायची गरज पडत नाही. कारण ज्यावेळेस आंबेजोगाई कारखाना चालू होतो त्याच वेळेस शेजारचे लगेच तुम्हाला फोन करून सांगते की ऊसाची तुमची नोंद झालेली आहे आणि तुम्हाला ऊस न्यायचा आहे म्हणून. तर त्यावेळेस त्याला सांगायचं की बाबा कुठला भाव, कुठला कारखाना जास्त भाव देईल आपण तिकडेच ऊस देऊ आणि बाकीच्या बरोबरीनं आपण त्या ठिकाणी ऊस देणार आहोत, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा आपण अतिशय कमी वेळामध्ये या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक निवेदन आहे तेवढं.
जय.
कुठे आहे? चला बरं.
ए शिवापा.